शिर्डीलगतच्या पिंपळवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत रोटरी क्लब शिर्डी साईबाबातर्फे होतकरू आणि गरीब मुलांना 100 स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी अध्यक्ष निलेश गंगवाल, राजेंद्र कोते, मुख्याध्यापक गायके सर, समितीचे अध्यक्ष मीनानाथ डांगे यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना निलेश गंगवाल यांनी सांगितलं की ग्रामीण भागात विविध अडचणीला सामोरे जात वाडी रस्ती वस्तीवरून येत शिक्षणाच्या प्रवाहात संघर्ष करून शिक्षण घेत असलेल्या मुलामुलींच्या अडचणी सोडवण्यासाठी रोटरीच्या माध्यमातून सहकार्य करणार असून मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद हेच मोठे समाधान असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. मुलांनी स्वागत गीत गाऊन रोटरी मेंबरचं स्वागत केलं. रोटरी क्लबचे अध्यक्ष निलेश गंगवाल यांनी शाळेची प्रशंसा केली. त्यांना लागणाऱ्या सुविधा देण्याचं आश्वासन दिलं. तसेच राजेंद्र कोते यांनी रोटरी क्लबबद्दल आणि रोटरी क्लबच्या कार्याची माहिती दिली. याप्रसंगी रोटरीचे सेक्रेटरी समीर पठाण, राजेंद्र कोते, माजिद पठाण, साई माळवदे, ॲडव्होकेट बाळासाहेब कोते, हितेश थवानी आदी रोटरी मेंबर उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन अध्यक्ष मीनानाथ डांगे, उपाध्यक्ष सोनाली सालपुरे, सरपंच विक्रम तुरकने, प्रसाद तुरकने, गणेश चिंतामणी आदी सह पालक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक अशोक जगताप, बाळासाहेब लेंडे, बेहळे, जोगदंडे, भांगरे, पाळंदे, सासवडे, शिंदे, महिला शिक्षक शिक्षिका यांनी योगदान दिलं. सूत्रसंचालन योगेश वाघमारे तर आभार राजेंद्र सदगीर यांनी मानले. Uttar Maharashtra News Networkसाठी किशोर पाटणी, शिर्डी.